नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. भोज येथे श्री बिरदेव देवाची यात्रा उत्साहात. भोज येथील श्री बिरदेव देवाची यात्रा विविध उपक्रमाने व भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहाने पार पडली. भोज गावच्या इतिहासात प्रथमच अशी मोठ्या प्रमाणात यात्रा भरवण्यात आल्याने या यात्रेत बिरदेवाचे दर्शन घेण्यासाठी भोज व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. प्रारंभी यात्रेच्या पहिल्या दिवशी सहा गावच्या पालख्यांचे आगमन झाले. या पालख्यांचे स्वागत व पूजन ग्रामपंचायत अध्यक्ष आशाराणी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. रात्री करण पाटील यांचा जागराचा कार्यक्रम पार पडला. दुसरे दिवशी श्रींच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर पालखी भाकणुकीचा कार्यक्रम व रात्री धनगरी ढोलवादन स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत लक्ष्मी वालुग मंडळ ढोणेवाडी प्रथम, पीर बावा डंगवली बोरगाव द्वितीय, चांदपीर वालुग मंडळ शिरदवाड तृतीय व मड्डी बिरोबा वालुग मंडळ बोरगाव चतुर्थ क्रमांक पटकावले. पंच म्हणून बापू हंपन्नावर, बाळासो वडर, चंद्रकांत नाईक, भीमा यमगे यांनी काम पाहिले. तिसरे दिवशी सकाळी विविध शर्यती पार पडल्या. त्यानंतर भंडारा रास फोडून यात्रेची सांगता करण्यात आली. यात्रा काळात पूजेचे सर्व नियोजन प्रकाश पुजारी यांनी केले. प्रतिवर्षी या बिरदेवाची यात्रा साध्या पद्धतीने साजरी केली जायची, पण चालू वर्षी भोजगावी मोठी यात्रा व्हावी अशी सर्वांची इच्छा निर्माण झाल्याने यात्रेत सर्वच ग्रामस्थ सहभागी झाल्याने शर्यतीसाठी माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार वडर <clears throat> यांनी व दोन ढोलवादन स्पर्धेला युवा नेते उत्तम पाटील यांनी सर्व बक्षिसे दिल्याने या यात्रेला चालना मिळाली असल्याचे अजित माळी व प्रकाश पुजारी यांनी सांगितले. मित्र हो, आमच्या या विचारांच्या तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी भोजहून रंगराव बन्ने, बारवाड.